VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
शरद पवार जिथे उभे राहतील पक्ष तिथे उभा राहील, असं वक्तव्य Jayant Patil यांनी केलं. राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह आणि नाव गेले तरी जास्त फरक पडत नाही, कारण शरद पवार जिथे उभे राहतील तिथे पक्ष उभा राहील. निवडणूक आयोगाने त्यांचे काम केले आहे. सर्वोच्च न्यायालयाची दारे आम्ही ठोठावणार आहोत. देशात न्याय असेल तर आम्हाला न्याय मिळेल, असे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. VIS 24 ताससाठी अहमदनगर प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
उसमें फूट हो गई.
नहीं, उसके बाद बहुत कुछ हुआ है. राष्ट्रवादी का डिस्प्यूट चीफ इलेक्शन कमीशन के सामने गया, उसके सामने दोनों साइड ने उनकी जो भी बाजू है वो रखी और अभी इलेक्शन कमीशन का निर्णय आया है.
तो क्या आपकी ओर से अब नई पार्टी और नया जो चुनाव चिन्ह है उसके लिए?
नहीं, हम सुप्रीम कोर्ट में ये जो इलेक्शन कमीशन का निर्णय है वो चैलेंज करेंगे.
ही सर्व परिस्थिती पाहता एक राष्ट्र म्हणजे शरद पवार गटापुढे सगळ्या नाउमेद करणारे घटनाक्रम घडत आहेत. ह्या परिस्थितीला तुम्ही कसं सामोरं जाणार?
असं आहे की शरद पवार साहेबांच्या बरोबर असणारे लोक पवार साहेबांच्यासाठी या पक्षात काम करत होते, त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं फारसा फरक पडत नाही पक्षाचं बॅनर किंवा पक्षाचं चिन्ह इकडं तिकडं गेलं तर. मी नेहमीच सांगत आलो की पवार साहेब जिथं उभा राहतील तिथं तो पक्ष उभा राहील. त्यामुळं आता जर पक्ष 100% आमच्या हातातून जाणार असेल, अजून नाही गेला, इलेक्शन कमिशनने त्यांचा निर्णय दिला आहे, सुप्रीम कोर्टाची दारं ठोठावण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्या ठिकाणी जर न्याय असेल देशात तर न्याय मिळेल, नाही मिळालं तर मग इतर पर्यायांचा विचार त्यानंतर आम्हाला करावा लागेल.
पण ज्या पद्धतीने शिवसेनेचं देखील सुप्रीम कोर्टामध्ये याचिका अडकलेली आहे, तशी जर परिस्थिती झाली तर पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीवर काही फरक पडेल का?
आम्हाला अपेक्षा आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुप्रीम कोर्ट याच्यावर काही ना काही निर्णय करेल, कारण देशातल्या लोकसभेच्या निवडणुका थोड्या दिवसांनी येणार आहेत. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या समोरची सुनवाई 2 महिन्यापूर्वी पूर्ण झाली, 2 महिने ते थांबलेले. मला वाटतं सुप्रीम कोर्ट याचा कॉग्निजन्स घेईल की बाबा इतका विलंब त्यांनी निर्णय देण्यासाठी का केला आणि त्याबाबतपासून कोणाला फायदा होणार नाही याची काळजी सुप्रीम कोर्ट घेईल अशी आमची अपेक्षा आहे.
सर, मग आता काय नवीन पक्ष किंवा नवीन चिन्ह असं काही तुम्ही म्हणजे तयारी का?
एवढी का घाई आहे? तर काल तर चिन्ह गेल, पक्ष आणि चिन्ह गेले, एवढी गडबड कशाला आहे? सगळं व्यवस्थित करतील, काय अडचण, काळजी करू नका.
मग आता जिल्ह्यातली लोकसभा आणि विधानसभा सगळ्या निवडणुका पक्ष लढणार आहेत का ताकदीने त्यांना?
अर्थात
कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची अवस्था आहे की कार्यकर्ते म्हणे काम
अजिबात नाही. कार्यकर्त्यांना
पक्ष.
सगळ्यांना याची जाणीव आहे की हा निर्णय कसा झालेला आहे, हा निर्णय अन्यायकारक आहे, हे होण्याची शक्यता होती असं बऱ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. पण आम्हाला बाबडी आशा होती की न्याय असेल देशात म्हणून न्याय मिळेल, पण आता मिळत नाही आहे.
सर, जो काही निकाल देण्यात आलेला आहे तर त्यावर आज जितेंद्र आव्हाड देखील म्हणले की प्रफुल्ल पटेल यांच्या एका पत्रावर जे आहे तर तो निकाल निवडणूक आयोगाने दिलेला आहे आणि प्रफुल्ल पटेल यांना फक्त पत्र देण्याचाच अधिकार होता.
त्यांना जे पत्र त्यांनी दिलं त्या पत्रातही त्यांनी सांगितलेलं होतं की पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांना सर्व अधिकार देशातल्या सर्वांनी दिले, त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या सूचनेनुसार मी हे पत्र देतो आहे. त्यामुळं निवडणूक आयोगाचा निकाल मी पूर्ण वाचलेला नाही आहे. 141 पानाचा आहे. आमचे वकील ते वाचतील, आज कालच निकाल झालेला आहे, त्यामुळे वाचून त्याचं निष्कर्ष व्यवस्थित काढतील.
शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी, हे जे घटनाक्रम सगळ्या पाहिला तर कौटुंब म्हणजे फॅमिली पक्ष म्हणून यांची ही अवस्था झाली आहे असं एक समोर येत आहे की फॅमिली लिमिटेड पक्ष आहे, त्याच्यामुळं ही वारसा हक्कांचे दावेदारी आणि त्यातनं फूट हे असे सगळे प्रसंग समोर जावे लागत आहेत. आणि निवडणूक आयोगाच्या याच्यातही म्हटलं की लोकशाही मार्गानं ही काही निवडी झालेल्या नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काही फॅमिलीचा पक्ष होता असं मला वाटत नाही, कारण पवारसाहेब हे राष्ट्रीय अध्यक्ष होते, त्यांनी हा पक्ष स्थापित केला आणि त्यानंतर महाराष्ट्राचा अध्यक्ष किंवा देशाचे वेगळे लोक वेगळ्या राज्याचे अध्यक्ष होते. महाराष्ट्रातही पवार फॅमिलीतलं कोणी पक्षाचं अध्यक्ष नव्हतं, त्यामुळं हा फॅमिलीचा पक्ष आहे असं म्हणण्याची योग्य आहे असं मला वाटत नाही.
सर, मग नेमकी चूक कुठं झाली की जेणेकरून पक्ष जो आहे?
चूक झालेलीच नाही, चूक निर्णय देणाऱ्यांची झालेली आहे. चूक कुठं झाली काय? चूक तुम्ही मेरिटनं बघितलं, आता काय वेळ नाही आहे आज आपल्याला, मलाही जायचं आहे पुढच्या कार्यक्रमाला, पण चूक आमची झालेली नाही, चूक निर्णय घेणाऱ्यांची झाली आहे, त्याच्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत.
सर, आणखीन एक, मुख्यमंत्र्यांच्या भोवती सध्याला गुंडांचे छायाचित्र प्रसिद्ध होत आहेत, ट्विट होत आहेत, मंत्रालयामध्ये रील्स काढले जात आहेत. ही गंभीर बाब आहे का महाराष्ट्राच्या दृष्टीने?
अत्यंत गंभीर आहे आणि महाराष्ट्र कोणत्या स्तरापर्यंत अधोगतीकडे गेला आहे याचं हे उदाहरण आहे. आणि गुंडगिरी आणि राजकारण, राजकारण आणि गुंडगिरी करणारे राजकारणात आलेत आणि राजकारणातली लोक गुंडांच्या मदतीने आपल्या साम्राज्याचा विस्तार करताना दिसत आहेत. असं दोन्ही कॉम्बिनेशन सध्या महाराष्ट्रात चालू आहेत.
सर, तुमच्या स्वागतासाठी लावलेले काल निकालानंतर बोर्ड काढण्यात आले अजित पवार गटाकडे.
काय काय?
तुमच्या स्वागतासाठी जे बोर्ड लावले होते काल, तर ते काढण्यात आलेत अजित पवार गटाकडे काल
इथं लावले होते.
त्यांचं म्हणणं असं आहे, पक्ष आणि पक्षचिन्ह हे आता कायदेशीरदृष्ट्या शरद पवार साहेब गटांकडे राहिलेलं नाही आणि ते जर वापरून जर तुम्ही फलक लावले तर आम्ही फौजदारी कारवाई करू असं म्हणत त्यांनी ते फलक उतरवलेले आहे.
रात्री.
म्हणजे मी या शहरात आलो हे त्यांना कळलेलं आहे, एवढं भरपूर झालं.
अभिषेक लावले.
<laughs> चला.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.